तुम्ही आज जाग्यावरती बाग मागत असताना आज मार्केटमध्ये आलेला आहात, तर जाग्यावर काय रेटने मागितली होती
जायगाव सत्तावन्न रुपयाने मागितली निवडून.
निवडून?
फूट पंक्चर, तेलकट, कुजवा, डांबऱ्या बाहेर काढायचा, क्रॅक डांबऱ्या.
मग बर, मग सत्तावन्न रुपयांनी जर बाग घेतली असती आणि त्या साधारणतः पंचवीस तीस टक्के जर रिजेक्शन झालं असतं, पंचवीस तीस टक्के त्यांनी माल
हो, शेलका शेलका माल नेणार ती, बाकी काढून टाकते ती बाहेर.
आपण तीस टक्के धरू, काय काय ठिकाणी पन्नास पन्नास टक्के जर रिजेक्शन झालेलं मी शेतकऱ्यांचा अनुभवलेलं आहे.
हो,
पण आज हे सगळं कुठंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला चांगलं वाईट दर्शन मार्केटचं घडतंय घर बसल्या, त्यामुळे तुमचं धाडस वाढतंय की चला मार्केटपर्यंत जाऊ. आणि जर हे तुम्हाला माहितीच भेटली नसती तर तुम्हाला तोच देवता म्हणून तिथंच आपल्याला कुठंतरी
त्याला नारळ फोडायची वेळ.
हार नारळ घालून त्याला पूजायची वेळ आली असती, सिंदूर लावायची वेळ आली असती.
शेंदूर लावून.
तर मला सांगा, सत्तावन्न रुपयांनी ती बाग मागितल्यानंतर तुम्हाला पंचवीस टक्के जर माल हातात खाली गेला असता तर चाळीस बेचाळीस रुपये तुम्हाला ती
तरी ती मला म्हणत होती इथं द्या आणि राहिलेला माल तुम्ही निवडून न्या म्हणत होती.
ठीक आहे. मग राहिलेलं तर घेऊन जायचंय.
मी म्हणलं नाही, म्हणलं काय करायचंय. पहिल्यांदा एक दिली ती बाग, ह्याच्यात मोठा माल, यात सगळा मोठा मोठा नेला आणि बारका माल तसाच ठेवला.
बर
बोली करताना एक करते ती, परत म्हणते ती हिरवा माल आहे, कच्चा आहे थोडा म्हणते ते, डार्क कलर, शायनिंग म्हणजे कलर नाही त्याला म्हणते ते.
बर बर बर
चांगला चांगला माल नेते ती मोठा मोठा ठोका.
मग मला हे सांगा, आज तुमची इथं आल्यानंतर गुटी काय बाजार गेली?
गुट्टी सत्तर रुपये
बघा, सत्तावन्न रुपयांनी बाग मागितली, गोटी सत्तर रुपयांनी गेली, सत्तावन्न रुपयांनी बाग मागितली, पण त्याचं जर रिजेक्शन झालं असतं तर तो चाळीस बेचाळीस रुपयांनी हातात पडला असता आणि उर्वरित माल तुम्ही मार्केटला घेऊन जा. मग जर आम्हाला कळतंय किती अठ्ठ्याहत्तर रुपये ॲव्हरेज पड लागले, ते चाळीस रुपये जागेवर लागलं असतं.
अठ्ठ्याहत्तर रुपये ॲव्हरेज लागले इथं. अठ्ठ्याहत्तर रुपये सरासरी.
चाळीस
फुट पंक्चर साईज लागले ते, फुट पंक्चर तर घ्यायचंच नाही ते.
हा मग चाळीस आणि अठ्ठ्याहत्तरचा किती फरक आहे? अडतीस रुपये किलोचा फरक पडला. अडतीस सोडून द्या, तीस रुपयाचा फरक पडला, तीसही सोडून द्या, पंचवीस रुपयाचा फरक पडला. एवढं सरासरी माझं आणि तीजी मंदी मंदीमध्ये माझं गणित आहे की तुमचा जागेवरचा व्यवहार आणि इथल्या व्यवहारामध्ये पंचवीस ते तीस रुपये किलोचा फरक हा डेफिनेट पडतो. पण कदाचित हा मी शब्द यासाठी वापरतो, जो एक्सपोर्टवाला माल असेल, जो चांगल्या क्वालिटीचा बांगलादेश, दुबई, तो मार्केटमधून खरेदी करत नाही, तेच बाग जागेमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या रेटमध्ये घेऊ शकतात, पण तो अचूक तुमचा सौदा तसा झाला पाहिजे.
वाघ वाघ.
जर तुम्हाला मध्यस्थीनी जर पटवलं आणि आपण जर भाळलो गेलो तर माझ्या मते ते नुकसान होऊ शकतं. पण जर आपण मार्केटपर्यंत पोचलो आणि आपल्या डोळ्यांनी पाहिलं की ही परिस्थिती काय, आज तुम्हाला सत्तर रुपये गोटी गेली, शेजारी कापशे आलेले श्रीगोंद्यावर, ह्यांनी अनुभव घेतला की केडी चौधरीकडे माल तर पाच वर्ष टाकतायत, पण काल परवा त्यांच्या गाडीवाल्यांनी दुसरीकडे माल टाकला आणि आज त्यांनी तीन चार ठिकाणी जाऊन चौकशी केली.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो.
तुम्हाला किती फरक पडला वाटला दोन्हीकडनं?
सरासरी पुणे मार्केटमध्ये सुद्धा पंचवीस ते पंचवीस रुपयाचा त्यांना फरक जाणवला. मी म्हणतो पंचवीस सोडा, वीस पकडा, वीस सोडा, पंधरा रुपयाचा ॲव्हरेज पकडा. पंधरा रुपयाचा जरी पडला तरी कॅरेटला तीनशे रुपयाचा फरक पडला.
रात्री ती ऐकली की आम्ही क्लिप एक तुमची, ती दुसरीकडे माल टाकला इथं टाका म्हणता म्हणता कमी लागली पट्टी काय
मी बोललो ना, शेतकरी बोलले की मी तुमच्याकडे माल टाकायचा होता, तसंच यांचं झालं, त्यांची गाडी दुसरीकडे गेली, पण यांना पाच वर्षाचा अनुभव आहे, ते हक्काने इथं आले.
शेतकरीच म्हणत
आज या ठिकाणी येत असताना झालं की त्यांचं बोलणं, हे त्या शेतकऱ्याचं तर चाळीस हजार रुपयाची वाढ झालेली आज.
वर घ्या, वर घ्या त्याला.
आज त्यांची मुलाखत मी प्रसारित केलेली आहे. चाळीस हजार रुपयाची वाढ झाली. तर दुसरीकडे माल तुम्ही जे टाकायला लावताय बरं का, दुसरीकडे जे माल तुम्ही टाकायला लावताय गाडीवाले, त्यांनी रेट समाधानकारक शेतकऱ्याला मिळवून द्यावेत हीच भावना आहे.
दोन मिनिटं भाऊ. बसा पाच मिनिटं.
माझ्यासाठी कुठला गाडीवाला मध्यस्थी करत नाही, माझ्यासाठी कुठलाही मध्यस्थी केडी चौधरीकडे माल महाराष्ट्रात पाठवा म्हणून सांगत नाही. आज शेतकऱ्याचीच नाळ आपल्याकडे जोडलेली आणि त्यामुळे तुम्ही जे काही सत्तावन्न रुपयाची बाग जी सांगितली मागितली आणि प्रत्यक्षात जे तुम्हाला अनुभव आला
हॅलो.
तो खूप वेगळा होता. सत्तर एकाहत्तर गोटी आणि अठ्याहत्तर रुपये ॲव्हरेज बदल्यासहित पडणं म्हणजेच खरं तर तुम्ही तीस रुपये पस्तीस रुपये किलोची जरी वाढ झाली तर कॅरेटला पाच सातशे रुपये जास्त घेऊन चाललाय.
या मुलाखत चालू आहे तिथं, वर घ्या मग.
आणि हे होत असताना हे तर माझा हक्कच
कॅरेटवर मागली होती का हजार रुपये कॅरेट द्या म्हणून.
म्हणजे पन्नास रुपये झालं.
हा, फूट पंक्चर काढून.
वीस किलोचं कॅरेट.
बाबा मी तुम्हाला सांगितलं ना, फूट पंप पन्नासनी मागितलं, फूट पंक्चर काढलं ते आलं चाळीस वर.
चाळीस.
हम्म.
मी चाळीसचं गणित सांगितलेलं पहिल्यांदा, बरोबर, बावीस किलोचं बरोबर.
ती बी बावीस किलोच कॅरेट द्या म्हणून.
मग जर अडतीस रुपयाचा जर फरक पडला तर नक्कीच तुम्हाला साधारणतः सातशे साठ रुपये हे कॅरेटला तुमची वाढ झाली ह्याच्यात निश्चित झालं. कारण तुम्ही कॅरेटवर मागितलं, तुम्ही रिजेक्शन करूनही मागितलं, तुम्ही आज अनुभवलं की सत्तावन्नी मागितलेलं कॅरेट सात रुपये कमी केलं कॅरेटवर द्या चला. अरे काय मेहरबानी झाली. मला सांग हे सांगायचे शेतकऱ्यांना की मी तळमळीने आज बांधावरती पण गेलोय, महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यात गेलोय, तिथले अभ्यास केलेत, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणवल्यात, शेतकऱ्यांना पावसाने झोडपलंय, निसर्गाने मारलंय एवढ्या, आणि शेवट जर व्यापारी मारत असेल तर आपण दूध खुळं बनू नका, केडी चौधरींवर विश्वास ठेवू नका. हे मी नेहमी सांगतो, तुम्ही तुमच्या नजरेवर विश्वास ठेवा, सगळ्या शेजारी जाऊन या. आज या शेतकऱ्यांनी आपल्याकडे माल टाकले असताना चार ठिकाणी जाऊन आल्यानंतर यांना त्यांनी स्पष्ट सांगितलं, शेठ हा तुमच्याकडे हा जो सत्तर बहात्तर गेला दुसरीकडे पन्नास बावन्न रुपये रेट मला पाहायला भेटला. हे मी तुम्हाला सांगितलं, मला सांगा तुम्ही, मी काय तुम्हाला एजन्सी दिली, काय कमिशन दिलं?
नाही.
पण शेतकरी जागा झाला पाहिजे. आज बऱ्यापैकी फोन नंबर कुठूनही शोधले जातात. आज गेट, मला तर बरेचसे कंप्लेंट आले की गेटवरच गाड्या अडवल्या जात आहेत, गेटवरच फोन नंबर मालकाचा मिळवला जातोय, गाडीवाल्याला गाडीवाल्याला अडवलं जातंय, गाडीवाल्याला कमिशन दिलं जातंय, त्याच्या मालकाचा नंबर घेऊन मी चांगला माल विकतोय हे सांगितलं जातंय. तर हे माझ्या आयुष्यामध्ये मी कधी करायचा प्रयत्न केला नाही. सगळी दुकानं ओलांडल्या आपल्या शेवटचा नंबर आहे. सगळी दुकानं एक नंबर गेट पासून तुम्ही इथपर्यंत आल्यानंतर आपलं शेवट दुकान लागतं. मग आता मी पाहिलाय आमचा खडकवासल्याचा कॅनल चालू होतो, स्टार्टला पाणी जरा जास्तच असतं, पुढं पार दौंड तालुक्यात जास्त ते पाणी आटतं, आणि इथं तर उलट झाले, तिकडं पाणी कमी आहे स्टार्टला आणि इकडं पाणी जास्त झाले. म्हणजे हा प्रवाह जर तुम्ही डागडुजीमध्ये जर लिकेज थांबवल्या, या विचाराच्या लिकेज आहेत, तुम्हाला कुणीही रस्त्यात अडवेल, कुणीही आमिष दाखवील, पण ते आमिषाला बळी पडत असताना तुम्ही आमच्याकडं मोकळं या, एक दिवस तिथंच टाका, आमच्याकडं मोकळं या, आमच्यात आणि त्यांच्यात फरक का पडेल आणि कसा पडेल हे मी नेहमीच सांगतो. कारण दुधाच्या रतिबासारखा हा व्यापार आहे. इथं व्यापाऱ्यांना सतत बारा महिने आपण तीन राज्यामध्ये माल देतो आणि म्हणून आपण त्यांना माल दिल्यामुळे यांना माहिती आहे की हे दुकान सोडलं तर आपल्याला राजस्थानमध्ये अडचण येईल, गुजरातमध्ये अडचण येईल, म्हणून आज आम्ही तुमच्यासाठी तीन राज्यामध्ये इथं न्याय भेटावा शेतकऱ्याला म्हणून व्यापाऱ्याला रतिबागत माल देण्यासाठी जातोय. हा ठीक आहे, मागच्या वर्षी आम्हाला मार्केट उभे करताना आमच्या शेतकऱ्याला चार दोन दिवस पेमेंट लेट गेलं, हे मी जाहीर सांगितलं आणि दररोज सांगतोय मी. पेमेंट माझं बुडलं का, ऊस जर टाकला नाही नाही आता खाजगी कारखाने दोन महिने देत असतील, सहकारी कारखान्यात माझा ऊस जात होता,
दोन महिने.
आमचं बी होतं की त्यावेळेस
दीड वर्ष पेमेंट यायला लागतं,
त्यावेळेस होतं की आमचं बी.
दीड वर्ष, पहिला हप्ता, दिवाळीचा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता करत करत दीड वर्ष पेमेंट आम्ही घेतलेले आहेत आणि नंतर कारखाना बंद पडला.
बुडाले काय यांची.
आपला शेजारची कारखाना तुमच्या तिकडं माझ्या तिकडं तीच परिस्थिती, आम्ही सभासद असतात.
श्रीगो श्रीगोंदा तालुक्यात बऱ्याच लोकांचे पैसे बुडले.
पण आज आम्ही कच्चा माल आहे, हा माल बॉक्समध्ये टाकला वाला की जास्त सडतोय, पण ऊसाचं सगळी साखर काढून गोडाऊनला ठेवता येते, मळी काढून ती विकली जाते. अशा परिस्थितीत सुद्धा कारखाने दम काढत नाही. तर के डी चौधरींकडे थोडासा इतक्या अनेक वर्षाचा अनुभव असल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना माझ्याकडनं चार दोन दिवस पेमेंट जरी लेट गेलं तरी आज आपण पेमेंट फास्ट केले तर शेतकरी हल्ला नाही. आज मला कापसे आहेत, मागच्या वर्षी माझं पेमेंट थोडंसं लेट गेलं, म्हणले मला बाकीच्या पट्ट्या लेट द्या, फक्त एकच पट्टी द्या. काय सांगितलं, हा विश्वास आहे.
आणि हा विश्वास कुठं विकत भेटणार नाही. पण अफवा जर कोण सोडत असतील तर त्या अफवाला बळी पडण्यापेक्षा ज्या शेतकऱ्यांनी वीस वीस वर्ष नाही तीस तीस वर्ष पन्नास पन्नास वर्षाच्या पिढीत फार पालेभाज्यापासून दुकानात माल टाकलेला आहे ते शेतकरी K. D. Choudhari सोडत नाही. पण अफवाचं पीक मोठं आहे, त्याला मी रोखू शकत नाही, तुम्ही रोखू शकता. कसं? ऐका, ऐकावे जनाचे करावे मनाचे, हे करण्यासाठी मोकळे. आणि इथं सांगा, इथं बसणाऱ्यापैकी माझ्याकडे शेतकऱ्याले कुणाचे पैसे बुडल्यात?
नाही.
दिलेल्या टायमिंग पेक्षा अगोदर पैसे आपण या वर्षी सोडले. मागच्या वर्षी राजस्थानमध्ये अचानक आपण गेल्यामुळं शेवटची एखादी पट्टी माझी मागं पुढं झाल्या, पण तरी शेतकरी सुटले नाही. तुमची सुद्धा झाली. तुम्ही दोन वर्ष माझ्याकडनं राजस्थानला जरा तुम्ही आम्हाला सोडलं
नाही.
का? सोडलं नाही का? तर एक विश्वास, आणि हा विश्वासच माणसाला पुढे घेऊन जातो. आणि व्याप व्यापाऱ्यांना सुद्धा आज तुम्ही चार महिने जरी माझ्यासाठी थांबला असेल शेवटच्या पट्टीला, कारण आम्ही तिकडे गेल्यानंतर तुम्ही दुसरीकडे जायची इच्छा झाली.
मग आज सात महिन्यांनी. सात नाही गेला. नाही.
आणि जर तुम्हाला हे सांगा की आज एखादं घर बांधाय काढलं तर शेवट त्या कलरला माणूस अडचणीत येतो. ही वस्तू ती आहे तुमची माझी. आणि एक शेतकऱ्याचाच मुलगा जर अख्खं मार्केट टाकत असेल राजस्थानमध्ये जाऊन, गुजरातमध्ये जाऊन, आणि त्या मार्केटला पुढं एवढं उभारणी करायला शेवट व्यापाऱ्याला विश्वासावरती गुडविलवर लाखो रुपयाची क्रेडिट देऊन माल मी विकत असेल तर थोडीफार अडचण सरकारला पण येते, तर मला यायला काय अडचण आहे? सरकार अडचणीत येते. त्यामुळे कुणाचं काय ऐकण्यापेक्षा आज जर माझ्या शेतकऱ्याचे अडतीस रुपये वाढत असतील तर दोन सीझनचे पैसे त्याला एका सीझनमध्ये मिळवून देतोय आपण. चाळीस रुपयाचं गणित त्यांना जागेवर बसतंय आणि अडतीस रुपये फायदा होतोय माळशिरस. अडतीस रुपये जर फायदा होतोय तर दोन वर्षाचं गणित त्यांनी बिचाऱ्यांनी एका वर्षात केलं. आणि ही परिस्थिती पाहण्यासाठी शेतकऱ्यांच्या कुठं डोक्यात काय कुणी शिरलं असेल ते अफवाचं प्यान, तर एकदा मोकळं या. आणि मला माल कमी आहे म्हणून मी तुम्हाला मदत करतोय अशातला भाग नाही. इथं माझा अनुभव आहे आज कालपर्यंतचा की गाड्या खाली होत नव्हत्या, आणि आजही सर्वाधिक आवक असताना सुद्धा मला तीन महिने शेतकऱ्याला त्याच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी माझं योगदान द्यायचे. का द्यायचे? की पावसाने कंबरडं मोडले शेतकऱ्याचं. जे नदीचं पात्र पाच किलोमीटर पसरलंय
ह्यांचं ह्यांचं मध्ये नदी का ह्याच्यातनं रानातनं गेले.
आज.